से हाय.
Bye.
हाय नाही, हाय हाय. फ्लँकीस. हा, कुठे जायचंय आपल्याला? हा पीपी वर पण कुठे जायचंय? हेअर कट करायला? काय करायचंय? आ, नीट बोल, नीट. कट तुला करायचंय? करायचं आहे. तुझे हेअर कुठे आहेत पण? हा, एवढी एवढीशी हेअर आहेत ना तुझे अजून. दादू, से हाय. हाय दादू, तुला यायचंय का दादू? सँडल घाला, चला. सँडल दिदू कुठे आहे सँडल? टोपी नाही घालायची दिदू, इथंच खाली जायचंय. सँडल घाल चल. काय? हा बघा, लगेच सँडल घेऊन रेडी. दादाची टोपी त्याला नकोय. अगं दीदी, त्याला नकोय. दीदी, त्याला नकोय. राजा, तुझी घे, तुला घे. एकच सँडल घालायचं दादू तुला. दीदी, सँडल घरामध्ये ठेवले ना तू? बेडमध्ये, बेडरूम मध्ये ठेवले ना? बेडरूम कुठे आहे? कुठे आहे बेडरूम? हम्म. जा. कोणाचे आहेत दीदी? दादूच. ठीक आहे.
दीदी कुठे अडकवली पर्स अशी? कुठे चालली तू? बाहेर जायचं.
आणि काय खाल्लं सकाळी आज? हा उचलून घ्यायचं, पण सकाळी काय खाल्लं सांग ना.
अगं पर्स अडकवल्या कोण उचलून घेत?
<laughs> बाहेर जायचे पिपी कुठे जायचे? haircut करायला जायचे तुझ्या?
चला चला चला, गर्दी होईल मग परत.
हा का, एवढं चांगले बोललंय.
गुडिया दादू ए हा haircut केला यांचा बहा. लय रडत होते म्हणून असं थोडंसं हे झालंय. ठीक आहे. ओ पडलं, पाऊस येतोय, ऊन पण पडलंय आणि उन्हामध्ये पाऊस येत आहे. पाऊस. दिदू काय, दिदू काय आहे? पाऊच. दादू वरती कुठे चालला तू? पाय हे करून कुठे चालला?
तिकडे बॉल बाबा टाकतो बॉल, चल बाबा टाकतो बॉल. तू बॅट घे. मग तू बॉल टाकतो का? तुला बॉलर व्हायचंय का? बॉलर व्हायचंय तुला? टाक चल ना बॉल ना टाका, बॉल टाका चला. हा हा टाक इकडे बाबा, चल. किशो ए फोर तू टाक दादू, चल बाबाला बॉल टाक, बॉल टाक तिकडे जाऊन, जा पळ लवकर जा. तू बॉल जाऊन टाका. ये ये तिकडे होय. आश ये शो ये कुठे गेला बॉल दादूचा? टाक बरं, चल टाक. अरे इकडे बा, तिकडे कुठे टाकतोय? जा चला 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 चला, बाबाकडे टाका बॉल, बाबाकडे टाका. एवढं जवळ येऊन नाही टाकायचं तू, लांब लांब टाक. हे कुठे गेला दादू बॉल बघ. अरे एवढं जवळ नाही टाकायचं, लांबून टाक तू. माझी तोंडावर. हा टाक टाक टाक. ऐ तिकडून कुठं भुशुम. हा तिकडून टाक दे तू, तिकडून टाक. लांब टाक ना तिच्या, जवळ घेऊन टाक. बुशू जा बुशू जा, पळा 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 पळा. ए इल्ले बाबा, तिथून टाक तिथून तिथून टाक. चला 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 चला. बुशू इद्या तोंडावरून बॉल फेकता काय? तिथून तिथूनच टाक ना. या लागन बॉल तो
दिदू
तिथूनच टाका ना बॉल.
दिदू वर लागेल. अरे अरे अरे, स्ट्रॉंग गर्ल तू, स्ट्रॉंग.
अयो अयो अयो, नाही नाही, घे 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 घे, स्ट्रॉंग गेले तू. हा
दिदू
अरे तिकडून टाक ना. जाऊ तिकडे गेला बाहेर गेला. जा पळ पळा पळा तू आत पळ पळ, फिल्डिंग कर पळ. एवढ्या जवळ एवढ्या जवळ येऊन फेकतो. अरे एवढ्या जवळ मारता तुम्ही. पुढे
तू दादाला कशी फट्टा देती? दिदू ए दिदू
सांग, जा जा तिकडे गेला बॉल, पळ पळ पळ. फट्टा कसा द्यायचा सांग. मग दिदूला फट्टा कसा देऊ? मग दिदूला कसा फट्टा देऊ? फट्टा फट्टा दिदूला फट्टा. फट्टा फट्टा.
दादू दादू फट्टा कसा द्यायचा? दादू फट्टा
दिदू धर. ए दादू तू तुझा घे, दादू तुझा घे, तुझा तुझा बॉल घे तो तो. अगं तो, अरे तो बॉल आहे तुझा, तो बॉल आहे तुझा. तो स्माईल आहे का नाही तुझ्या बॉलवरती? आणि जा आणि जरी बॅट घे. हा.
काय खाती?
मुंबई मुंबई
काय काय? शेव शेव मुरमुरे नाही दिदू ते, ते बोलती मुरमुरे, मुरमुरे नाही. हा शेव ठीक आहे. काय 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 बोल ना, काय दादू ना? दादू खाली गेलाय बाबांसोबत, तर तिला करमत नाही, सारखं विचारते दादू कुठे, दादू कुठे. दादूची वाट पाहते ती. गुडिया तुला करमत नाही? हम्म. आणि समोर असलं कसं तुम्ही मारामारी करता ग? हम्म, होय ग. बस खाली चल, घे खावा खाऊन. खेळू नको त्याच्याबरोबर, खाऊन घे. दादा येणार आहे थोड्या वेळाने. तुला करमत नाही? दादू नसलं करमत नाही दीदी तुला? दीदी नाही आला ग दादू, वाऱ्याने वाजतंय ते दार. दादू येतोय ना. तुला करमत नाही दादू नसल्यावर? तू खा, तू खा, मला नको. खाऊन घे दिदू, खेळू नको, खाली नको पाडू, खाली घे, खाली बसून खा. गुडिया राणी नको नको, हम्म, नको. तू गंमत करते ना दिदू. खाली बघ, कोणी पाडलं खाली एवढं? कोणी? खाली वेचून घे पटकन, चल सगळं, मला नकोय. तुला खेळण्यासाठी दिले दीदी, खेळण्यासाठी दिलंय दीदी. पटकन घेते साफ करून, चल. गुडिया बॅड मॅनर्स, बॅड मॅनर्स गुडिया. तुला सांगितलं ना खायच्या वस्तू टाकायच्या नाही, फेकायच्या नाही म्हणून. जय बाप्पा करते ना तू? खव्याचा जय बाप्पा करते ना? ठीक आहे. बॅड गर्ल झाली तू, बॅड गर्ल. आईशी बोलायचं नाही आता, आई चालली निघून. Bye bye. ठीक आहे ना, आई चालली गावी आता, आई आणि दादू. ठीक आहे मग दादू आणि आई जाणार आहेस ना? जाऊ देत का?
हा म्हणजे आई जाऊ देत का गावी? बोल, जाऊ देत का? तू असा त्रास दिल्यावर किती वेळा फरशी पुसली सर्वज्ञा, सांग. तू आईला हेल्प करू लागते का गुडिया? तो ते टोपी ठेव, चल उचलून ठेव पटकन, चल वाटी ठेवून दे खाली गुडिया. ठीक आहे, बाय. आम्ही चाललो आता, दादून मी चाललो गावी निघून. तू बस बाबांपाशी. हा ठीक आहे. गुडिया ऐकायला येते का? जाऊ का मी गावी? जाऊ का? जाऊ का गावी? बोल. तू त्रास देते ना आईला? हम्म देते ना? तुला स्वयंपाक करायचा आहे का? स्वयंपाक केला का तू? अगं काहीतरी तर बोल गुडिया. स्वयंपाक केला का तू? हं, भरा वाटीमध्ये. वाटी घे खाली, वाटी खाली घे आणि मग भर. घे सगळं भरा. आणि परत टाकणार का तू खाली? टाकणार खाली? नाही ना? हा सगळं सगळंच सगळंच भरायचं ना. असं कोण गोळा करतं सर्वज्ञा? सर्वज्ञा अगं एक एक कोण गोळा करतं? गुडिया राणी, दिदू येणार आहे दादा, थांब. हा नाही आला दादा अजून, थांब येणार आहे.
हे दे तो तो दे ग तिला.
काय पाहिजे ते तू?
चॉकी.
आत्ता म्हणत होती दादा कुठे आहे, दादा कुठे आहे, आणि आता चॉकीसाठी भांडणार ना. कोणी दिली तुला चॉकी?
बाबा नाही दिली.
बाबाने नाही, दीदीने दिली ना. दीदीने दिली ना तुला चॉकी? हम्म दे दे, आई देती, ओपन करून देती. शहाणा बनतोय लय तू. Thank you बोलला का दीदीला? Thank you बोलला?
ना.
फक्त घेतली असेल चॉकी, हो ना?
हो. अजून एक नाही आला.
हा, शहाणा. हा, देते देते देते, ओपन करू ना.